कहाणी वटपौर्णिमेची वटपौर्णिमे दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाचे पूजन करतात आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावे यासाठी भगवंताकडे प्रार्थना करतात परंतु वडाच्या झाडाचेच पूजन का त्याचे काय महत्त्व आहे हे आता आपण या कथेद्वारे समजून घेऊया चला तर ऐकूया सत्यवान सावित्रीची कथा फार पूर्वीची गोष्ट आहे भद्रदेशाचा राजा राजा अश्वपती हा होता त्याला संतान नव्हते संतान प्राप्तीसाठी राजाने अनेक रत्नवैकल्य केले त्याचे फलस्वरूप म्हणून त्याला एक कन्या रत्न प्राप्त झाले राजाने आपल्या लाडक्या मुलीचे नाव सावित्री ठेवले वर्षामागून वर्ष गेली सावित्री विवाहयोग्य झाली तेव्हा राजाने सावित्रीला सांगितले की सावित्री तू आता विवाहयोग्य झाली आहे व समजदारही आहे तर तुझ्या पद्धतीने तर तुझ्या पद्धतीने तुझा, पद्धती तुझा जोडीदार निवड वडिलांचे बोलणे ऐकून सावित्री काही मंत्रीगणांना घेऊन आपल्या जोडीदाराचा शोध घेण्यासाठी निघून गेली अनेक ऋषींचे आश्रम तीर्थस्थळे व राजांचे राजवाडे फिरून ती परत आली योगायोगाने त्यावेळी तिथे तिच्या वडिलांबरोबर देवर्षी नारद बसलेले होते सावित्रीने त्यांना नमस्कार केला सावित्रीच्या वडिलांनी तिला तिच्या यात्रेविषयी व जोडीदाराविषयी विचारले त्यावेळी तिने सांगितले की बाबा आपल्या आईवडिलांबरोबर राहणारे सत्यवान मला पती म्हणून योग्य वाटले मी मनोमन त्यांना पती म्हणून वरले आहे सावित्रीचे बोलणे ऐकून देवर्षी नारद खूप आश्चर्यात पडले व राजाला म्हणाले हे राजन सत्यवानाला पती म्हणून स्वीकारून सावित्रीने खूप मोठी चूक केली आहे त्यावर राजाने काळजीच्या स्वरात विचारले काय झालं देवर्षी सत्यवानामध्ये असे कोणते अवगुण आहेत ज्यामुळे तुम्ही असे बोलत आहात तेव्हा ते, ते नारद म्हणाले की राजन सत्यवानाच्या वडिलांचे राज्य त्याच्या सत शत्रूंनी हिसकावून घेतले आहे ते वना तपस्व्यांचे जीवन जगत आहेत त्याशिवाय त्यांनी आपली दृष्टी गमावलेली आहे ते अंध आहेत आणि सर्वात मोठा दोष हा आहे की सत्यवान अल्पायुषी आहे आता त्याचे जीवन फक्त एका वर्षाचेच बाकी राहिले आहे नारदांचे बोलणे ऐकून अश्वपती राजाने आपल्या मुलीला म्हणजेच सावित्रीला समजावले की तिने इतर कोणत्याही सर्व संपन्न मुला मुलाचा स्वतःसाठी पती म्हणून वरावा त्यावर सावित्रीने उत्तर दिले की बाबा स्त्री आपल्या साठी पती म्हणून फक्त एकदाच एका पुरुषाचा विचार करते व तो मी केला आहे आता काहीही झाले तरीही मी इतर कोणाचाही पती म्हणून स्वीकार करू शकत नाही मुलीच्या हट्टापुढे अश्वपती निशब्द झाले व सावित्रीचा सत्यवानाबरोबर पूर्ण विधीपूर्वक विवाह सोहळा पार पडला विवाहानंतर सावित्री आपला पती सत्यवान व सासू सासऱ्यांबरोबर वनामध्ये राहू लागली होती दिवस जात होते तस तशी सावित्रीच्या मनातील भीती वाढत होती नारदांच्या म्हणण्यानुसार ज्यावेळी तिच्या पतीचे आयुष्य फक्त चार दिवस बाकी होते ते तेव्हा तिने तीन दिवसाच्या व्रताचा संकल्प केला व व्रत करायला सुरुवात केली शेवटी तो दिवसही उगवला ज्या दिवशी सत्यवानाचा मृत्यू होणार होता त्या दिवशी सत्यवान लाकडी आणण्यासाठी जंगलात जाऊ लागला त्यावेळी सावित्रीने सांगितले की हे प्राणनाथा मी तुमच्याबरोबर लाकडे आणण्यासाठी येऊ इच्छिते तेव्हा सत्यवानाने सावित्रीला नाही म्हटले पण तिने काहीही ऐकले नाही व सासू सासऱ्यांची परवानगी घेऊन ते दोघे लाकडे आणण्यासाठी जंगलामध्ये जंगलात गेल्यानंतर सत्यवान लाकडे तोडण्यासाठी झाडावर चालला परंतु त्याच्या डोक्यात जोरदार तिडीक आली व त्याचे डोके प्रचंड दुखू लागले तो झाडावरून खाली उतरला सावित्रीला समजले की आता आपल्या पतीचा अंतकाळ जवळ आला आहे तिने सत्यवानाला आपल्या मांडीवर घेतले सत्यवान, मांडी सत्यवान निस्तेज झाला सावित्री आपल्या पतीचे शरीर मांडीवर घेऊन अश्रू ढाळत बसली तोच तिला तेथील लाल वस्त्र धारण केलेले व रेड्यावर बसलेला एक भयंकर पुरुष तिने पाहिला हात जोडून तिने विचारलं महाराज आपण कोण आहात त्यावेळी तो पुरुष म्हणाला सावित्री मी यमराज आहे मी तुझ्या पतीचे प्राण घेऊन जाण्यासाठी आलो आहे त्यावेळी सावित्रीने सांगितले की सांसारिक व्यक्तींना घेऊन जाण्यासाठी तर तुमचे दूत येतात ना मग माझ्या पतीला नेण्यासाठी आपण स्वतः का आलात त्यावेळी यमराज म्हणाले की सत्यवान धर्मात्मा तसेच गुणांचा सागर आहे म्हणून माझे दूत त्याला नेण्यासाठी सक्षम नाहीत म्हणून सत्यवानाला नेण्यासाठी मी स्वत आलो आहे असे म्हणून यमदेवांनी सत्यवानाचे प्राण घेतले व तिथून निघाले त्यांच्या मागोमाग सावित्रीही निघाली यमराजाने बघितले की सावित्री आपल्या मागोमाग येत आहे त्यावेळी त्यांनी त्याला विचारले सावित्री तू कुठे येत आहेस त्यावेळी तिने सांगितले की माझ्या पती बरोबर येत आहे जिथे माझे पती असतील तिथेच मीही जाईल सावित्रीचे हे बोलणे ऐकून यमदेवांनी तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला परंतु तिने त्यांचे काहीही ऐकले नाही सावित्रीचे हे पती प्रेम पाहून यमराज प्रसन्न झाले व सावित्रीला म्हणाले की सावित्री मी तुझ्या पतीवरता धर्म पाहून प्रसन्न झालो आहे तुझ्या पतीचे आयुष्य सोडून इतर काहीही मागू शकते त्यावेळी तिने तिच्या अंध सासू सासऱ्यांची दृष्टी मागितली यमदेवाने तथाच तो म्हटले व पुढे चालू लागले पुन्हा सावित्री त्यांच्या मागे मागे जात राहिली तेव्हा यमदेवाने तिला पुन्हा वर मागायला सांगितले त्यावेळी तिने आपल्या सासऱ्यांचे राज्य शत्रूंच्या तावडीतून सोडवायला सांगितले व पुढे चालू लागले पुन्हा सावित्री त्यांच्या मागे मागे जाऊ लागली तेव्हा यमराज यांनी तिला पुन्हा वर मागायला सांगितले मग तिने आपल्या वडिलांसाठी शंभर पुत्रांची मागणी केली यमदेवांनी यासाठीही तथास्तू म्हटले व पुढे जाऊ लागले तरीही जा मागे मागे सावित्री त्यांच्या मागेमागे जाऊ लागले यमदेव म्हणाले सावित्री तू खूपच जिद्दी दिसते परंतु तुझ्या पतीचे आयुष्य सोडून इतर कोणताही वर माग मी तो तुला द्यायला तयार आहे तेव्हा तिने यमराजांना सांगितले की तिला शंभर यशस्वी पुत्रांची प्राप्ती व्हावी यासाठीही दत्तास्तू म्हटले व पुढे जाऊ लागले सावित्री पुन्हा त्यांच्या मागेमागे चालू लागले त्यावेळी यमराज यांनी विचारले की मी तुला सर्व मनोवंचित वर दिलेले आहेत आता तू माझ्या मागेमागे का येत आहेस आता तू परत जा त्यावेळी तिने आठवण करून दिली की महाराज तुम्ही मला आत्ताच शंभर यशस्वी पुत्रांची प्राप्ती होईल असा आशीर्वाद दिला आहे आणि सत्यवानाच जर नसतील तर मला पुत्रे कसे काय होतील व तुमचा वर कसा काय पूर्ण होईल असे सांगून सावित्रीने यमदेवांना कोड्यात पकडले सावित्रीचे हे बोलणे ऐकून यमदेव बोलले सावित्री मी तुझ्या पती धर्मव्रतावर खूप प्रसन्न झालो आहे मी सत्यवानाचे जीवन त्याला परत करतो व त्याचबरोबर आशीर्वादही देतो की तुझी गोष्ट युगायुगापर्यंत सांगितली जाईल व तुझे पूजन होईल असे सांगून यमदेवांनी सत्यवानाचे प्राण सोडून दिले व यमलोकात निघून गेले अशा प्रकारे सावित्रीमुळे तिच्या पतीचे प्राण तर वाचलेच परंतु सासऱ्यांची दृष्टी त्यांचे राज्यही त्यांना परत मिळाले वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमदेवाकडून परत मिळवले म्हणून सर्व सवाशन स्त्रिया या दिवशी वडाच्या झाडाचे पूजन करतात व आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे म्हणून भगवंताकडे प्रार्थना करतात अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा तसेच सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद